Meghesh vlog तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज तुळशीचे लग्न आहे. तुळशीचं लग्न आहेच, पण आमच्या गावात आपण तुळशीचं लग्न करतो आम्ही. तुम्ही बघाच मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत बघा.
आले मूळ म्हणून या प्रथम दे माता घालुनी भूषणे मग म्हणे सांभाळ तोडे फळ नवे ओटी मधी घातले बाळासी ओठावरी पातल.
नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी.
द्वारवती सुपुण्य जनका विख्यात पृथ्वीवरी से त्रिधर्म परायण कल्याण वधूवरा सुमती कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
लग्न
सावधान.
नाली लग्न घटी समीप निवरा.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकम् अहं चिंतामणि देवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरम् ओदरं रामो राजन संस्तुती गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न.
लग्न
सावधान.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गाव गा मधुगा सुरेश्वर गजो रंभादि देवांगणा अश्व प्रथम दे कन्या निघे सासरी माता घालुनी भूषणे मग म्हणे सांभाळ तोडे सरी वाली कुंकुम लेऊनी फळ नवे ओटी मधी घातले बाळा.
होय अश्रू जल लहरी ओठावरी पातले शुभलग्न लग्न घटी समीप नवरा घेऊनिया वागरा.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका समुद्रामित्र महासुरनदी आकाश गंडकी पूर्णातून जले समुद्र सरिता
हा मामा पाचशे रुपये बोला. ठीक नाही, तुमको नाही. कोणी फोन किया होता? किसके
कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
लाभो संतती संपदा बहुतुमा
अभी इधर है
लाभो तै सद्गुण साधोनी चिरकर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण तारे राष्ट्र दुरीनयची कतिथी कीर्ती करा उज्ज्वल क्रियासा क्षमा तुम्हा वधुवरा देव सदा मंगलम शुभंगल सावधान लक्ष्मी कौस्तुभ पारिजात
किया कोई पूछ रहा है ना, और है ना. म्हातारी बघा हसता.
धन्वंतरी चंद्रमा गाव कामदुधा सुरेश्वर गजो
हा
रंभादिदेवांगणाश्व सप्तमुख विषम हरिधनु मृतम जांबुदे रत्नानि चतुर्दशं प्रतिदिनं
ए Meghesh, सोन बघ तकडे काय बघत.
कुर्या सदा मंगलम शुभंगल.
नाली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वागरा गुयो
कांची अवंतिका मधुपुरी मायायो यापुरी श्रीमद्वारवती सुपुण्य जनका विख्यात पृथ्वीवरी शेखी धर्म परायण अनुपमे देवर कौतुके ते कल्याण वधूवराच सुमती पुर्या सदा मंगल.
मंगल सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा.
लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावगा मधुगा सुरेश्वर गजो रंभादिदेवांगणा शिवसप्तमुखं विषम हरिधनु शंखामृतं चामुदे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनं कुर्या सदा मंगलं शुभलग्न.
सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा
पडलो काय तो?
सखेर मारली.
कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका शुभ्रवेत्रवती महासुरनदी.
तो बघ. हा, थांब जरा आता एखादा.